या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी परळी शहरातून येत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष असलेले राजेश देशमुख यांनी आत्ताच भारतीय जनता पक्षामध्ये नामदार पंकजाताई मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश केलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाला हा फार मोठा धक्का मानला जातो आहे. परळी शहरामध्ये राजेश देशमुख यांचं चांगलं वलय आहे. श्री वैद्यनाथ देवस्थान समितीचे ते सचिव आहेत. त्यासोबतच परळी शहराच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. नुकतीच त्यांनी परळीची दोन हजार सोळामध्ये झालेली जनतेतील नगराध्यक्षपदाची निवडणूक त्यांच्या पत्नींनी लढवलेली होती. गॅस सिलेंडर हे चिन्ह त्यांनी घेतलेलं होतं आणि चांगली फाईट त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न राजेश देशमुख यांच्या पत्नींनी केला होता. साधारणतः पाच हजार मतं त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून घेतलेली होती. राजेश देशमुख यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला परळी शहरामध्ये एक बळकटी मिळालेलीची भावना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं व्यक्त होत आहे. राजेश देशमुख हे एक पॉझिटिव्ह थिंकिंग असलेलं व्यक्तिमत्व आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून काम करणारं व्यक्तिमत्व आहे. शिवाय परळी शहराच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. राजेश देशमुख यांचा नुकताच म्हणजे आजच आत्ताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. नामदार पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती त्या ठिकाणी होती. यशस्वी या त्यांच्या निवासस्थानी हा प्रवेश झालेला आहे. राजेश देशमुख यांच्या माध्यमातून परळी शहरामध्ये एक चांगलं मताधिक्य भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे आगामी काळामध्ये आणि या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना त्यांचा चांगला फायदा होईल. परळी शहरामधून चांगलं मताधिक्य मिळण्यास राजेश देशमुख यांची मदत होणार आहे. विविध क्षेत्रामध्ये त्यांचं प्राबल्य आहे. पुन्हा श्री वैद्यनाथ देवस्थान समितीचे ते सचिव आहेत. बीड जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष आहेत. लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. विलासरावजी देशमुख यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या का कार्यकालामध्ये विविध समित्यांवर राजेश देशमुख यांनी काम पाहिलेलं आहे. एक चांगला आणि सकारात्मक चेहरा भाजपला या निमित्तानं मिळालेला आहे.